मागील काही दिवसांपासून संपूर्ण राज्यभरात पावसाने उघडीप दिली आहे. मात्र आज शनिवारपासून पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होण्याची चिन्हे आहेत. भारतीय हवामान खात्याने आजपासून राज्यातील काही भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी खरीप हंगामाची पिकाची काळजी घ्यावी, असे आवाहन करण्यात आलं आहे. दुसरीकडे मुंबईसह उपनगरातही पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. येत्या 24 तासात मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यात चांगला पाऊस होईल, असं हवामान खात्याने सांगितलं आहे. सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा झाल्याने देशातील वातावरणात अनेक बदल होत आहेत. परतीचा प्रवास सुरू होण्याआधी महाराष्ट्रात मान्सून पुन्हा सक्रिय होत आहे. येत्या 24 तासात मराठवाडा, खानदेश हलक्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. मुंबई, ठाणे, पुणे, नवी मुंबई आणि रायगड पट्ट्यात हलका ते मध्यम पाऊस होईल, असे आयएमडीने सांगितले आहे. आयएमडीने पुढील 24 तासासाठी जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर विदर्भ, मराठवाडा, अहमदनगर, सोलापूर जिल्ह्यांना देखील येलो अलर्ट देण्यात आला आहे. रविवारी विदर्भातील काही जिल्ह्यांना पावसाने झोडपून काढणार असून उर्वरित भागात ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाजही वर्तवण्यात आला आहे.